आई आई येतो इकडे.
काय रे बा अर्जुन, काय म्हणतो? पोचा लावून राहिली ना. आज अ, सुट्टी नाही का तुले? हं? आजही जावं लागते का ड्युटीवर? हो, आज तर ड्युटी लागलीच असन तुही नाही तर आता धुलीवंदनच आहे बापा, लोकांच्या अंगातच येते धुलीवंदन. पोलिसाच्या ड्युट्या लागल्याच राहते नाही? कडक ड्युटी असन आजची तर.
नाही आई, मी नाईट नाही केली होती काय, माझी ड्युटी संपली. आज नाही लागत, आता दिवसानं नाही लागत माझी ड्युटी. तर मी असा विचार केलो जाऊ काय आनंदपूरले.
आनंदपूरले आता आज?
हाव आज जातो ना, घेऊन येतो म्हणतो मनीषाले न त्रिशाले. हं? कसं आज आता सुट्टी आहे, तो सुट्टीच्या दिवशी जातो आणि घेऊन येतो. जाऊ काय?
अं, नाही आज कायले जातो? नाही नाही, आजच्या दिवशी बाहेर नाही निघाव. आज अं, मोठे लोक रंग घेऊ घेऊ इकडे तिकडे अं, कुदतेत नाचतेत, दारू पि दारू पिऊ पिऊ. नाही आज लोक जाऊ कुठं, आज कायले जातो? आज आता तिथं जाशील तर अजून तिथं कोणी रंगी लावतील तुले. हं?
मले कोण लावून कलर रंग, मी जेव्हाही होता गावच्या, मला नाही लावत कोणी. आता सुट्टीच्या दिवशी जातो ना घेऊन येतो म्हणतो. ते लोक लोकाचे खेळते, मा संग खेळन काय. तसाही मी कार्ड दाखवलो का चुपचापच ठेवतो लोकायले, दिसले गिसले तर कोणी दारू पिऊन ना.
हं, मग आज जाशील ना, मग काही येशील?
आज जातो, आता चालला जातो, दिवसभर थांबतो आणि संध्याकाळी तीन एक वाजता निघून येऊन जातो.
आजच आजच येऊन जातो काय?
हम्म आजच येऊन जातो.
येऊ देतीन ते?
वा काहून नाही येऊ देतीन, येऊ देतीन. मी सांगून ठेवून देतो, मनीषाला फोन करून देतो, मी येऊन राहिलो, तयारी करून ठेवजो.
तरी जवाई होय, जवाई आता होळीच्या दिवशी चालला जवाई जाई जाईन, येऊ देतीन का ते? पाहुणचार तर करतीन. आता एवढे दिवस त्याच्या घरी राहिली पोरगी तर अशी धाडून देईन का तुला संग?
मी मी थांबणार नाही ना, मी चालला येईन, मी येतो, बरोबर येतो मी.
पाय बा जाय, जास्त जबरदस्ती की करन तर थांबू थांबून जाजो. आज रातभर थांबून जाजो, उद्या की येऊन जाजो. हं? कायले आपल्या आपले आपण कायले चुकीत येवा, आपण कायले चूक करावं का बापा? जवळ आला आणि घेऊन गेला, थांबला नाही काही नाही असं तसं. हा त्याच्यापाशी बोलणे आपले नाही ठेवा लागन तर त्याचे बोलणे आपल्यापाशी ठेवा, आपले बोलणे त्याच्यापाशी नाही ठेवा. थांब म्हणून तर थांबून जाजो. हं?
तो या मता नाही जास्त जबरदस्ती करते थांबून जाईन रातभरच, पण रातभर थांबून जाईन, उद्या सकाळी निघून येऊन जाईन.
हं, रातभर थांबलं लय झालं, थांबून जाजो रातभर. अं, बरं मग आता स्वयंपाक करून देतो मग पटपट तुले. आता म्हटलं आज तर सुट्टीच आहे तुले, तर मी आरामानं करून राहिली का मग. म्हटलं आता पोचा गिचा साफसफाई करून घेतो पहिले आणि मग स्वयंपाक करतो म्हटलं. तर आता स्वयंपाक करून देऊ का पहिले तुले? जातो तर
कायले त्रास घेतो, राहू दे. मी जा जाता जाता मी नाश्ता करून घेईन, मग तिथं गेल्यावर मनीषा आहेच करतेच ते माझ्यासाठी काही ना काही तर करूनच. तो तू नको आता त्रास घेऊ, चाललो मी. हं?
बापा आता पोराले स्वयंपाक करून देवाले कायचा त्रास, देतो ना बनवून, भात बेसन पोळी बनवून देतो तुले. हं?
बनव मग, तोपर्यंत मी मनीषाला फोन करून देतो.
हो भात बनवतो, तू तिले सांगून दे येऊन राहिलो म्हणून. हं? पश्चात नाही जावा, सांगून देवा.
हो सांगून देतो, तू बनव पट पट बातच.
हं.
हॅलो, हो बोला अर्जुनजी, हॅपी होली.
हा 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 ठीक आहे. हॅपी होली, हॅपी होली. येऊन राहिलो मी. हो येऊन राहिलो मी, तुझ्या जवळच येऊन राहिलो. तिथं तुले कलर कलर रंग लावूनच हॅपी होली म्हणतो, आता नाही म्हणणार फोनवर.
हो का? कधी कधी येत आहे तुम्ही? निघाले का?
निघाच्या हाव, घरीच हाव, जेवण करून निघतोच, दोन घंट्यात पोचतोच त्यापाशी. हॅपी होली. चांगला कलर लावतो तुले प्रेमाच्या.
<laughs> काय अर्जुनजी तुम्ही प्रेमाचा कलर लावता? अजून लावायचाच आहे का प्रेमाचा कलर? आता लावणार का तुम्ही? मग आपल्याला मुलगी कशी झाली <laughs> बिना प्रेमाचा कलर लावल्याने?
अहो चाल चाल चाल, जास्त खिदडू नको, हसू नको जास्त, दात पडून जाईन.
वा रे वा, हसल्याने दात पडतेत का? काही बोलता तुम्ही तर. हसल्याने दात पडले असते तर सगळे बबडेच राहिले असते. <laughs>
चाल ठीक आहे, आनंदी वाटून राहिली. खुश आहे, खुश आहे का तू? खुश आहे. अगं राज, याचं काय राज आहे? तुझ्या खुशीचं राज काय आहे?
तुम्ही माझ्या खुशीचा राज तुम्ही, अजून काय?
अच्छा अच्छा, ठीक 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 आहे, चल मग येतो. लावतो तुले प्रेमाचा कलर अजून डबल. मागच्या होळीले लावलो, आता ह्या होळीले अजून डबल लावतो तुले प्रेमाचा कलर.
बापरे अर्जुनजी, म्हणजे अजून एक त्रिशा
पाहिजे का तुले अजून एक त्रिशा?
नाही नाही अर्जुनजी, नाही नाही, नको नको नको, ही खूप आहे, खूप आहे, ही रात्रभर जागवते आणि दिवसभर ती झोपते. खूप आहे ही त्रिशा, आता नको, आता नको मला. चला ठीक आहे मग, या हं? या मग जेवण करून निघा.
बरं बरं चाल ठीक आहे, येतोच.
हो या या. आई ग, आई, आई ग.
काय म्हणतो हो मनीषा, काय झालं?
आई ग, हे येत आहे तुझे जवाई, त्रिशाचे पप्पा येत आहेत.
अमाय कधी हो, कधी येऊन राहिले?
आजच आजच येत आहे म्हणतात.
अमाय बाई, आज व धुलीवंदनच्या दिवशी येतात काय?
हो म्हणतात ना, येतो म्हणतात. तर काय फरक पडते धुलीवंदनाच्या दिवशी? काय येत नाही का? जा घुमत फिरत नाही का लोक?
नाही फिरतेत ना, घुमते फिरते. सुट्टीचा दिवस. हो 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 हो, सुट्टी असन जवायला आज तर म्हणत असन आज जावा ना घेऊन या, मग तुले नेवाले येऊन राहिले असं नाही?
हो आई, तसंच काही असणार, मला घ्यायलाच येत असणार. हो
अमाय हो, येऊ दे मग, येते तर येते, येऊ दे.
हो तुला पण हॅपी होली.
काय रे, कोणाला मेसेज करतो?
काय काय नाही होय रे, काय नाही इथं तोंड घालून राहिलं मोबाईल मध्ये. अलग होय.
दाखव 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 मले, दाखव मले कोणाला मेसेज करत होती तू? हॅपी होली, हॅपी होली, दाखव दाखव मले, दाखव.
तू का मा बाप होय का रे? तुला दाखवू मी? जा तिकडे, जा तिकडे, जा बरं तिकडे खेळ बरं. नुसतं मा मागं भेल्ला आहे बापा पोट्ट, जा तिकडे.
आई बाबा, आई बाबा.
आता आईला काय बोलून रे बापू. ओट बापा, या पोट्टानं माझा जीव खाल्ला बापा. मी जातो रूमवर उद्या आता पटकन.
काय होय रे, काय होय रे पद्या कल्ली, काय हो तुमचं काचा किची काचा किची नुसतं भांडणं. आता काय झालं? काय ले आई आई बाबा बाबा बमलून राहिला तू तर. हो रे पद्या.
आ- आ- आई फालतूचा पाय ना, मग मागच लागला, मोबाईलच दे म्हणते. मी तर कामाचं पाहतो मी मोबाईल मध्ये ना.
बाबा बाबा हे कनी कोणाला तरी मेसेज करत होती. हो, हे कोणाला तरी मेसेज करत होती फेसबुकवर.
कल्ली कल्याणी काय होय बाई, कोणाला मेसेज करत होती? हम्म
बाबा काहीच नाही होय, मा मैत्रिणले होय मी अं, विचारत होती मी तिले उद्या कोणतं सेमिस्टर लागते तर ते, तर उद्या मग तसं मला जा आले होईन म्हणून मी तिला मेसेज करून विचारत होती.
बाबा नाही, हॅपी होली म्हणत होती, हॅपी होली अशी असं मेसेज केला होता हिनं.
बाई कल्याणी, हे पाय बाई, एकुलती एक आहे तू आम्हाला, एकुलती एक लेक, नाव ठेवतो बाई, नाक ठेवतो जाग्यावर. हम्म असे फालतू चाडे नको करजो बाई. शिक्षण शिकाले तुले आम्ही तिथं ठेवलं एकटीले, मोबाईल घेऊन दिला शिक्षणासाठी म्हणून तू मोबाईलचा गैरवापर नको करजो बाई. नाक ठेवजो बापाचं, बापाची काही इज्जत ठेवजो बेटा. हम्म आपल्या घराण्याचं नाव ठेवजो बेटा कल्ली. हम्म नाही ते एवढा धडधाकड बाप काही नाही राहणार बेटा, तुझ्या हाती आहे सगळं बेटा. कल्ली काय म्हणते? हम्म पद्या काय म्हणते? कोणाला मेसेज करत होती? खरं खरं सांग बेटा, खरं खरं सांग, खरं खरं सांग.
अं, काहीच नाही ना बाबा, या मला पागल करते या पद्या. मग मैत्रिणीले लेच होय मी करत होती मेसेज, काही नाही होय.
बरं बरं ठीक आहे. हम्म, चल, तुझ्यावर विश्वास आहे, महाविश्वास आहे तुझ्यावर, मा पोरीवर महाविश्वास आहे. हम्म विश्वासघात नको करजो, ठीक आहे? कर अभ्यासाचा काय विचार तर विचार आणि अभ्यास कर बाई, चांगली मोठी नर्स बनायचं आहे तुले. हम्म
हो ना बाबा, मी बनन ना मोठी नर्स, नर्स बनन ना मी.
कळली ततर ततर काऊन होऊन राहिली? खरं बोलून राहिली ना तर मग तू ते होटं काऊन ततर ततर हालून राहिले, नस नस करून राहिली. नर्स म्हण ना, नर्स नस नस काय म्हणून राहिली? हं?
आ- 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 या या- यानं होय ना आई, मा दिमाग खराब केला पद्यानं काहीतरी बोलून. पद्या दादा चल ना, धूलीवंदन खेळायला ये ना.
बे येतो बे.
ए शांताबाई निघ हो बाहेर. हा कुठं बिडात बिडात धसली तर? हा कोणत्या उंदराच्या बिडात धसून आहे तर बापा तू आज निघ बाहेर. काय बोलता व, कायले मी बिडात धसली आहे व, काम करून राहिली घरात माया उंदराच्या कायले बिडात धसू. काय पाहता व, घ्या ना, तरी तरी आहे, घ्या ना दाबून. काऊन हो शांताबाई राग आला काय बापा? नाही हो, राग गिग नाही आला बापा. राग येते का या दिवशी, पण माझा मूड नव्हता हो या वर्षी खेळाचा, खेळण नाही म्हणू या वर्षी होळी. असं कसं तुला कोरं ठेवू? हा खेळण नाही म्हणे. काकू हे घ्या. काय हो काय हो काकू, हे घ्या बोलून. बोलून कलर आहे का पाणी आहे याच्यात? पाणी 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 होय. अं, त्या का शांता काकूच्या डोक्यावर फोडा. हा आण दे दे दे. पोळ्या रांधून राहिली होती हो.
माय, उ, बापरे, पाणी पाणी कोण टाकलं? <laughs> काऊन हो शांताबाई, थंडी लागली काय? माय बाई, अरे बापरे, काय हो गंगा, आजच केस धुतले होते हो बापा, तू कलरचा होय का हो फुग्गा टाकली? कलरच होते पाणी म्हणते पोट्टी, कलरच होतं त्याच्यामध्ये. <laughs> कसं वाटलं, मजा आली? हम्म थांब हो तू गंगा, आणि तुम्ही सगळे जणी थांबा आता. आता तर माय म्हणून होतो खेळाचं, आता झालं ना मूड खेळाचं, चल मग आता खेळू. हो थांबा आता, आणू द्या मला कलर, अंदरून चांगला कलर आणतो आणि पा पाय पाय तू मामा धावू नको बेटा, कृष्ण, तू मामा धावू नको. आजे ह्याच मामांग धावून राहिला, ह्या झालं असेल ना रे, झालं असेल ना आता, निरा टाकूनच टाकून राहिला. ए झिपऱ्या, चला तिकडे खेळा, इथं अंगणामध्ये कलर कलर करा, रंग रंग करा, सगळं चालूच आहे. तू यस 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 चालूच आहे.
ए कृष्णा घे ना बे, घे ना बुटीले, घे ना कलर लाव ना बुटीले, लय बोलते मा भीन, लाव बुटीले.
ए, चुप, चुप, तिकडे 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 जा, तिकडे जा. माझ्या अंगाला लावू नका. मी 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 घेतली का बाबा तुम्हाला? हा, जा तिकडे, जा तिकडे.
आजी बुरा ना मानो, होली होय होली.
काय रे तुला होली पाहिजे का नाही पाहिजे इथं?
चल बे चल बे कृष्णा आता चल बे पय बे.
मुन्नीचं पोट्ट घाड बदमाश आहे, जशी माय तसं पोट्ट. मला दिलं रंगून बापा. हा या विधवा पाहिले काही ना काही मी अडवानाचं अक्कलच नाही या पोट्याले, मायले बी अक्कल नाही आणि तिच्या पोट्याले बी अक्कल नाही. आली हो बापा शांताबाई, मा बाई बाल्टीच घेऊन आली. रंग बरसे भीगे चुनरवाली रंग बरसे होडी है. अरे बापा शांताबाई, थंड थंड पाणी बापा, का फ्रीज मधून आणली का हो?
बापरे खरंच हो शांताबाई, काय थंड पाणी टाकली हो, कलर काय घट्ट घट्ट कलर केली हो बापा.
किती खाय हो बापा, त्या टाकीत पाणी आहे, टाकताच टाकता सरतच नाही का बालटीतला तर जादू बा कलर आणली काय हो बापा. पार्वती बुडबुड गंगा पांडुरंगा, जाय होय तिकडे बालटी, आता तू झालं काम. काय होय हो बापा शांताबाई, लय साहेबत होता, आम्ही कोरडा कलर लावला आणि तू पाणी टाकली, कोरडा कलर लावते हो बापा, आणि निघून बी जाते कोरडा कलर, हे पाण्याचा कलर नाही निघत ना हो शांताबाई.
घडी थंडी लागून राहिली हो आता. हा कोरडा कलर लावा हो बापा शांताबाई, काहून हो पाणी टाकली अन काय म्हणते, आम्ही तर कोरडाच लावला होता, कोरडाच खेळू म्हटलं होतं तर.
मावर बोलून कोण फोडलं मा डोक्यावर? हे हे गंगा होय ना, गंगा ना होय बापा फोडलं. काय हा हिनं दिलं होतं महाती, हे इंदिराच्या भासीनं महाती दिलं, फोड म्हणे शांता काकूच्या डोक्यावर, दिलं बापा फोडून. मग तसं आहे माया मुडून होता खेळाचा, आणि माया आजच केस धुतले, मा मेंदूवर फोडला बलून. शांताबाई तर अलगच राहिली, आपण रंग लावला धुवून आली वाटते ते. हो काय घ्यावं दिली आता. घ्या घ्या घ्या, आणा एक बाल्टी पाणी आणि टाका सगळ्या जणी त्याच्यावर, घ्या घ्या घ्या, पकडा.
पडली का नाही? कसे धावतो हो शांताबाई? हा फुदडू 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 हा सापडले का नाही? हो ना, आपल्यावर टाकून दिलं कलर आणि मस्त पैते. हा शांताबाई, तुले काय वाटलं का तुले आम्ही सोडून देईन? हो बापा, मी आता एकटीनं टाकली हो सगळ्यावर, तुम्ही तर सगळे ना मावर टाकलं हो. झालं आता फेकून द्या आता त्या बालट्या. आणि आता कोण राहिलं हो? मुन्नी, मुन्नी राहिली हो नाही? हा मेन मेन माणूस राहिला, तिला घ्या ना चांगला, कांडू नाही घ्या रंग लावता लावता. लय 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 जरा शेपर शेपरलीपणासारखी करते ते.
हो बापा इंदिरा बरोबर आहे. चला तिले चांगलं सगळ्याच्या सगळ्या जणी देऊ रंगून टाकून चांगला. हा
हो ना, तेच तर म्हणतो मी. चला ना लावू तिले चांगला कलर, तिले कायले सोडता? तशी तिले लय लय चूल पडली राहते तिले, चुगल्या करायची काही करायची असं तसं. मग चला ना आता तिले लावून चुगल्या करायले. हो चला बरं, चला. ते घर घरातच आहे का ते घरीच आहे काय आज? आज कशी काय ते घरी आहे? हो तिचं पोरगही आलं आहे, पोरगी बी आली आहे. कामं जास्त होत असन आता. पोरगी कुठं कामं करते तिची, शाळा शिकते ना, आणि पोरग तर वाय वायच आहे. अमाय हो, म्हणून ते आता कामात लागले. आता लेकरं गेले हॉस्टेलामध्ये का मग तिले काही काम राहत नाही दोघा जणांचे, तर मग हिंडते ते. चला बरं लावू तिले कलर.
ये पा आता सांगून देतो रे बा तुम्हाला मी. हो मला काही कलर लावू नका तुम्ही, रंग लावू नका मला, मला लय काम आहे घरी. हो फालतू
आम्हाला नाही काय हो काम, तुलाच आहे काय? हो हो काम हा इकडे तिकडे हिंडत राहायचं असं तसं. आता कुठं चालली होती? काम आहे म्हणतो घरी ना, कलर नको लावा म्हणतो. एकच दिवस भेटते चांगला कलर खेळाचा, का बार बार खेळतो काय, रोज खेळतो काय?
ते काही नको सांगा मला. रोज खेळा नाही तर नको खेळा, एक दिवस खेळा नाही तर रोज खेळा, मला नको सांगा. मला रंग लावू नका. हो बस लावू नका म्हणजे लावू नका. मोठ्या सादऱ्या माहीत आहे, मोठ्या आल्या रंग लावाले तर.
बाबा बाबा मोठ्या साजऱ्या म्हणजे बापा कसा हवा मी? हा
हो माहीत आहे विमला ताईनं एवढी सायनी सुरती असून त्या पोलिसाईजवळ. हे हो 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 साहेब, मुन्नीनंच चोरली बॅग दिलं सांगून. आपल्या गावगाड्यातलं होय तर सांगायची गरज होती? आता चोरली तर चोरली, आणली तर आणली, काय फरक पडते? दुसऱ्या दुसऱ्या परगावातल्या लोकांचा साथ द्या आणि गावातल्या लोकांचा साथ नको द्या. आणि आल्या मोठ्या मला कलर लावाले, काही गरज नाही कलर वलर लावायचा. मी संबंधच ठेवत नाही आता तुमच्यासोबत. फालतू आपलं घर आहे ना, आपलं काम आहे.
खरं खरं मुन्नी आता मतलब नाही ठेवत का आमच्याशी? हा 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 घर आहे ना, काम आहे नाही? वा रे वा, कधीपासून वा?
कधीपासून म्हणजे आजपासून. समजलं मला कशा आहे तुम्ही तर, जराही साथ देत नाही.
हो मुन्नी, तुला एवढी अक्कल नाही हो तुला. हा तू या चुकीच्या कामात आम्ही कसा साथ देऊ? तू ना बरोबर केलं असतं तर आम्ही साथ दिलो असतो. हा पण तू जे करतो ते चुकीचंच करतो ना बाई मुन्नी, मग आम्ही कसा तुला साथ देऊ? ठेकान नाही तुला समजत. हा ठेकान नाही तुला भेजात धसत. अहो इले भेजात नहीं, भगवान ने इसको भेजात नहीं भेजा, इसको तो भेजा लेकिन भेजात नहीं भेजा सर में. अभी क्या लगाओ ना रंग, होली है, बुरा ना मानो होली है.
पाय जवळ येऊ नका तुम्ही, मला कलर लावू नका आताच सांगतो मग. हो
पाहता वा, घ्या ना घ्या. कलर लावू नका लावू नका, तशीच करून ते. घ्या, लावा लावा पटकन, वा पटापट सगळेच. घ्या घ्या घ्या, सोडूच नका. फासा तिच्या तोंडाला पुरा बनवा भूतने.
मला लावू नका ना वा, किती वेळा सांगू तुम्हाला, लावू नका ना, लावू नका ना.
लावा लावू दे ना काय.
हम्म असं मला लावल्या ना तुम्ही, नाही नाही म्हटलं तरी लावल्या ना. आता थांबा.
लाव ना तोही लाव, काय थांबतो नाही तर कुठं पळतो काय आम्ही, तोही लाव.
नाही बादमध्ये मला स्वयंपाक गिपाक करू द्या आणि मग बादमध्ये येतो मी.
आताच लाव ना, काय बादमध्ये येतो म्हणतं, बादमध्ये मग अंग पाय धुतल्यावर येशील काय? आताच लाव, लावायचा आहे तर.
आताच लावू का? थांबा मग आताच लावतो. थांबजा इथं थांबजा, आणि तुम्ही कलर चांगला
आण आण आण. गेले बापा, आणते आता कलर.
हम्म आत्ता बरोबर टाईम आला बदला घ्यावाचा, तर याच्यातच बदला घेऊन घेतो मी चांगला. हे इमले होय ना? हो हो साहेब, हो हो, हिनं मुन्नीनंच चोरले. हो शामराव भाऊ, मुन्नीनंच चोरले. थांब म्हणा आता, अशी कशी सांगते ते. हां, जर ती खोटी बोलली असती ना तिथं त्या दिवशी, तर मला एवढं एवढं मला हे नाही झालं असतं आणि बॅगही मापाशी राहिली असती. तसं ठीक आहे म्हणा, बॅग नाही राहिली तर नाही राहिली, मला जेल बी नाही झालं. ते पोट्ट जरासं चांगलं होतं, त्यानं कंप्लेंट मागं घेऊन घेतली म्हणून. आणि जर त्यानं कंप्लेंट मागं नाही घेतली असती तर मला नाही जेलात राहावं लागलं असतं. होडी माई जेलात गेली असती. माझ्या दसरा तर गेलाच जेलामध्ये, होडी जेलात गेली असती. थांब आता बदलाच घेतो आता. अशी रंगवतो ना त्या विमलीले, खाली आपटू आपटू, खाली आपटू आपटू, नाही हो बापा हो, नाही हो बापा हो, अशीच करून ते. थांब म्हणा.
येते का नाही येत वा? <laughs> झाली पक्की घरी. नाही येईन ते, येईन ते कलर घेऊन येईन ते. आली व आली व बापा, आली व बापा, गाडी तन तन येऊन राहिली कलर घेऊन. हा हा, तयार राहायचं बापा.
आता तुमची बारी आहे. हा, सगळ्या जणी मिळून मला लावल्या ना, आता पा.
लाव ना तर बापा, काय आम्ही पळतो. लाव लाव लाव, सारायले लाव.
कमला बुरा ना मानू, होली है.
काय नाकालेच लावली हो बापा काहीतरी.
विमला ताई होली है, बुरा नको मानजा.
लाव ना बापा, घे लाव. नाही मानत पुरा नाही मानत, घे लाव.
अरे बापरे, बुरा ना मान, होली है होली.
नी काय कलर लावून राहिली व बापा, झोपू झोपू.
तुम्हीच तर आले होते ना माझ्या संग कलर खेळाले, आता लावूही नाही देत काय, खेळूही नाही देत काय? माय खेळणं असंच आहे मग.
काय असं खेळ हे कोणतं व बापा कलर खेळणं? मला मला पाडून दिली, मा अंगावर उभी झाली. कलर पाडून पाडून लावते का बापा? आतवर खेळलो आम्ही, पण असं नाही खेळलो बापा. वयल लाग, उठ उठ दे मला.
विमला ताई थांबा ना तुम्ही, लावतो ना तुम्हाला कलर, थांबा ना, चांगला पोततो ना तुम्हाला.
राहू दे व, झालं असं व मुन्नी, राहू दे. काय विमला ताईच्याच मागं बिल्ले हो बापा, राहू दे. वा वा वा, काय नाका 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 तोंडात टाकतं का व? उठ वय अलग वय अलग. अ, शांताबाई हो कर हिले अलग कर व बापा, गाडी मा मागं भिल्ली हो बापा. अलग मुन्नी, झालं असं मुन्नी होतं का नाही होत अलग? हा ना आता मग पाय, मग मी मायाच्यावर आली ना पाय, सगळं जण तुला आपटून ठेवा नाही का? अलग गाडी लावून राहिली तर कलर खेळा असं हे कोणता कलर खेळणं होय तुला?
घ्या बापा.
उठा भाऊ विमला ताई.
हो हो बापा, गाडी येईन आपटलो बापा, घे हात धर. माय झालंय का खेळून?
मग काय काय रंग खेळून राहिले हो तुम्ही? हा माया असंच आहे रंग खेळणं. हा हे असं कोणता रंग खेळून राहिले मग? बापा रे झालं हो, झालं असं मग करता.
अक्कल नाही का हो मुन्ने तुले? हा का असं पाडू पाडू कलर खेळतेत का? पार बोंगून दिली त्याच्या तोंडाले नाकाले, सगळं दिसूनच नाही राहिल्या बिमला ताई होय म्हणून.
मग कसा खेळा लागते? वाटलं तर पाहिजे कलर खेळल्या, रंगधुल्ली खेळल्या म्हणून, धुलीवंदन खेळल्या म्हणून वाटलं तर पाहिजे. तसं काही खेळा नाही तर काय कामाचं चुमुक चुमुक कलर घेऊन धावता.